दुपारची एक वाजली, सगळे गेले जिकडं तिकडं आणि हा उडीद वाळायला आत्ता पावसाचा आला सडाका, पटकन मी हा झाकला उडीद, झाकायला गेले उडीद तर पाऊस गेला लगेच. मग परत ओपन केला आणि आता कपडे पण थोडेसे भिजले, परत वाळायला घातले. अजून जेवण नाही आपल्या पोटाला बघा, आज नाश्ता नाही काही नाही. आता हे ऊन पाऊस चालूच आहे. खाते जरासं काहीतरी, काय करू, खाऊ का हे कपडे काढू, अगदी घरामध्ये तसं सगळं आवरायचं आहे. मग तोरणं बिरणं तसे जिकडं तिकडं फेकम फाक केलेली, ते आपण जागेवर राहतो ती चुकी आहे ना आपली. आपण पण असंच कुठेतरी निघून जायला पाहिजे होतं. जागेवर राहणाऱ्या माणसाला लय त्रास आहे असं का आवरा आवरी करायचा सगळा. चला आपला बघा, आपला टायगरच बरं आहे, आपलं कोणाचं ऐकून नाव नाही ठेवायचं काय, आपला टायगरच बरं आहे. आपला टायगर बसलाय खाट्याच्या खाली आणि हे बघा आपले बॉस इथं बसलेत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope म्हणजे तसं करताय ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे Mira Tai Vlogsमध्ये. आपली Mira Tai. स्किप न करता व्हिडिओ पाहत आहे ह्यामुळे तुमच्या मनपूर्वक धन्यवाद. स्किप न करता व्हिडिओ पहा. पहिल्यांदा माझा व्हिडिओ पाहते आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करून सांगायला विसरू नका तुम्ही कुठून माझे व्हिडिओ पाहताय. बघा माझा टायगर नुसता चावतो, कपडे चावण पाय चावण, बघा नुसती मस्ती यायला पाहिजे. हवा सुटली, कधी पाऊस येतो. चला कपडे तरी काढावा आता आणि काय. बघा कसा पाऊस आहे आपल्याकडे, आत्ता सुरू झाला, साडेचार वाजलेत. कशी पावसाची सर येते बघा, इथपर्यंत येते भिजत. मागे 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 बाबू, मागे वा मागे वा मागे वा, चला. पहा पाऊस मित्रांनो, पाऊस आहे पण या ह्या पावसाला काय अर्थ नाही. असा पाऊस होऊ दे ना की वाहून पावसाचं पाणी व्हायला पाहिजे शेतातनं रानातनं, तर पाण्याला फरक पडतो, विहिरींना बारवांना फरक पडतो. चला वर बसा बंडू, इकडे ये. ए ब्रुनो इकडे इकडे चल, इकडे ये लवकर या, पाऊस येतोय बाहेर नको जाऊ, चल चल. कुठे गेला हिरो? कुठे गेला आपला दुसरा, कुठे गेला? हा बघा शेपटी वळते बघा.
एकदम खाट्याच्या खाली जाऊन बसतो असा. बस बाळा बस बस. बाहेर फार पाऊस चालू आहे मित्रांनो, पाऊस चालू आहे थोडा थोडा थोडा. आपले सगळे घरामध्ये बसले, ब्रुनो पण बसलाय, सगळेच घरात बसलेत. पहा आपला ब्रुनो
Excuse me, ladies and gentlemen, may I have your attention, please?
बांधून ठेवलाय, कारण का तो बाहेर जातो, असंच पळत जातो बाहेर.
Today and on this day, we have signed up for a new palace hotel in Singapore.
आपल्या टीव्हीला रेंज आली पहा. गरजेचं आहे काहीतरी आपलं टाइमपास.
Thank you.
आणि रेंज कोणी माणसाने आणली नाही वेगळ्या, किंवा दुसरा आपल्याला बोलवावा नाही लागला, आमच्या ह्यांनीच आणली.
But there's one more reason that makes this day very special. And I would like you all to meet that reason.
असं घेतात आडवे गोडवे. मेपासनं Range नाही आहे, तेव्हापासून मी म्हणते range आणा रेंज आणा, किती जणांना बोलवलं नाही आले, आणि शेवटी यांनीच आणली वर चढून.
My love, my life.
सव्वा सहा वाजायला लागले. आता मी असं विचार केला तर थोडंसं जाऊन शेतामध्ये पाळी घातलेली, थोडंसं गवत वगैरे इकडचं जमा करावा, मोठा असा टप घेऊन जाऊन ग गवत जमा करायचं, टपातच टाकायचं. पण ते पाऊसच यायला लागला, आपला मुहूर्तच नाही. ब्रुनो कसा करतो बाबू यावर. जुर्म पिक्चर लागलेला आहे, जुर्म. काय आपण म्हणतो पिक्चरमधल्या स्टोऱ्या असतात, कोणासोबत तर असं काहीतरी घडलेलं असतं. काही असे अन्याय होतात घरावर, माणसांवर, ते बोलूच शकत नाही. पण कधी कधी सगळ्या गोष्टीचा बांध तुटतो, काय म्हणतात, सबर होत नाही माणसाला, आणि ते कशा ना कशामुळे म्हणजे टेटस असो काय असो तो व्यक्त करतच जातो. तर हा पिक्चर पाहिलं की असं थोडंसं मनाला हे वाटतं की अरे अरे असं पण असतं का, पण असतं, याच्याही पलीकडं आहेत.
अविनाश, तुम यहाँ बैठे हो? मैंने तुम्हें कहाँ कहाँ नहीं ढूंढा। तुम एक घंटे लापता गए थे, तीन घंटे हो चुके हैं।
हा तर पिक्चर आहे, कुठला कोण मित्र
क्या हुआ वहां पे? तुम्हें तुम्हें रोहित मिला?
लग्नाची बायको धोका देतात, ह्या पिक्चरमध्ये असं आहे बरं का, <laughs> पिक्चरमधलं सांगते.
क्या हुआ? अविनाश प्लीज मेरी बात का जवाब दो।
पण खरं पोटची पण पोरं धोका देतात हो. जरा मोठी झाली, लग्न झाली की त्यांची कोणी कोणाचं राहत नाही आजकाल. खूप विचित्र चाललेलं आहे जगामध्ये. त्यांना कर्माची भीती नाही आहे कसली, त्यांना काही काळ त्यांना त्यांचा भूतकाळ दिसत नाही, आपले कसे दिवस होते, आपले कसं आपण स्ट्रगल केली, आपल्या आईवडिलांनी आईने कसं स्ट्रगल केली, काही कळत नाही कोणाला.
अविनाश, अगर हम यहाँ नहीं आते तो हमें शायद सच्चाई का पता ही नहीं चलता। और सबसे पहले मैं पुलिस को इन्फॉर्म करना चाहूंगी। मैं पापा से बात करती हूँ, वो इंस्पेक्टर बत्रा को लेकर यहाँ आ जाएंगे और फिर तुम्हें पुलिस से छिपने की कोई जरूरत ही नहीं।
आणि आपण हे पिक्चर बघून हळहळ करतो. इत- आपल्यापेक्षाही वाईट समोरच्याचं पाहायला मिळतं आपल्या.
जो खून तुमने किया ही नहीं उसकी सजा तुम लोग कैसे ले सकते हो? हमेशा के लिए बरी हो जाओगे।
जेव्हा आपण आपण टेन्शनमध्ये असतो की मग आपण म्हणतो की अरे नाही, ह्याच्यापेक्षा तरी आपलं बरं आहे, असं
और सपना,
पुलिस से मैं फिर से तड़प गया।
असा भाग होतो. आज काय उडीद वाळवला, अजून तरी आपल्याला घरातले कामं आवरायचे आहेत बघा.
अपने किसी दोस्त पतिदेव के साथ
हे असं झुंब, हे फुलं आहेत ना वरती, हे असं ठेवलेले, हे सगळे आवरायचे आहेत आपल्याला, हे सगळं आवरून ठेवायचंय.
हम लोगों को उनके खून की सजा देगा अविनाश।
बरीच कामं राहिलेली आहेत. काय हा कानसुम झालेत नुसते.
बहुत तड़पाया मेरे दोस्त और बीवी ने मिलकर मुझे।
आपला ब्रुनो पण शांत बसलाय. आणि आपला टायगर, टायगरच नाव बरं, कोणाचं ऐकून गुंड्यांना भुंड्या बोलायचंच नाही, टायगर बरं आहे आपलं,
अब तक जो कुछ और अब जो मैं उनके साथ करूंगा
तो आहे स्ट्रॉंग. आमचा आपला ब्रुनो भुंकला ना, माणसं येतात ना, ब्रुनो भुंकतो, पण हा भुंकत नाही, भुंकता भुंकता ते सांधीतनं जातोय पलीकडे त्यांच्या मागे. म्हटलं बापरे, आतापासूनच एवढं डेंजर व्हायला लागलाय.
मैं दूंगा।
आपल्याला कोणाला कोणा कोणालाही त्याच्यापासून नुकसान होऊ नये ह्यासाठी आपण आणलेलं आहे. आपल्या ब्रुनोला जोडीदार म्हणून मी आणलेला आहे. आणि ह्याच्यासाठी की आज दुसरे कुत्रे बित्रे येतात ना, ब्रुनो एकटा पडतो, म्हणून त्याला त्याच्या जोडीला असावा.
Oh my God, वो कैसे?
मैं ऑफिस में कॉफी पी लूंगा।
पण काय खरं जोडीचं, माणसं माणूस एकटा जन्माला आला
लेकिन रोहित,
Sanjana, my sweetheart, my darling, don't worry, I can take care of myself.
एकटा जाणार, प्राण्यांचंही तसंच असतं. पण असू दे, आपल्या ब्रुनोला तर जोडीला होईल म्हणून मी त्याला आणलेला आहे. चला तर मित्रांनो, मी Mira Tai तुमची रजा घेते, इथंच थांबते.
Sanjana
पुन्हा रुज रुजू होणार आहे नव्याने उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. बाय मित्रांनो.
जो कुछ भी हुआ उसे भूल जाओ अभी।
आज काय नाही, उडीद वाळवला, पाऊस.